Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर आज आहे माझा birthday. It's 16th of October आणि मॉर्निंगला आम्ही निघालो, म्हणजे पाया पडलं घरी वगैरे आणि नंतर मग निघालो गावदेवीला जायला. इथे व्हिडिओ मी अटॅच करेन. सो तिथे पाया वगैरे पडलो. मग वॉच जो ह्यांनी गिफ्ट केलेला सो त्याची कडी काढायची होती. सो ते सगळं हां छोटा करायचं होती, म्हणजे हाताची साईज तरी तो लूज आहे, एवढेच चार चार कडा काढल्या तरी.
म्हणजे छोटा करायचा होता. भूक लागले, काहीच न खाता गेलो.
खाता गेलो, उपास झाला आमचा काही न खाता. आणि आता
असं का दिसतंय इथे डोळे असे काळे काळे झाले ते?
बघ इथे छान दिसतो. तो कपड्यांचा ॲक्च्युली उजेड होतोय आणि माझा आउटफिट आहे होल, तो मी दाखवते वेट. आणि चला बघ घरी पाया पडते.
हा,
ऐक, काय नाही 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 काय नाही दिसणार ते.
कशाला बसा.
तिकडे तर मला बाप्पाकडून असं फुलं काढलं.
आमचं इकडचं साईबाबाचं मंदिर.
आमचं सोनल, आम्ही गजरे विजरे फुल प्लॅनिंग लावले. काल स्टुडंट्सला पण गेलेलो तेव्हा. आणि आमच्या सोसायटीमध्ये साईबाबा मंदिर एवढं मस्त आहे ना, एकदम मस्त. सोनल पण छान दिसते. चला तर आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या बर्थडे ब्रंच नाही लंचसाठी
बेस्टियनला लंचसाठी, जो की लंच पण नाही होणार आहे.
इव्हनिंग, पण तो लंचच डिनर होईल.
हा, जाऊ दे जे काय असेल.
तर माझा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करायला चाललो आहे बॅस्टियनला, शिल्पा शेट्टीच्या हॉटेलमध्ये, Bastian at the top.
येस,
So let's go.
आज तिकडे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवूच.
Yes. आणि मी हे सोनलने दिलेले फ्लावर्स सोडत नाही आहेत, हे मी घेऊनच येणार आहे माझे माझे, because हे इतके परफ्यूम सेंटेड एवढे मस्त आहेत ना. आणि मम्मी कशी दिसते?
आमचा जरा बॅकग्राऊंड जरा हे करा बॅकग्राऊंड.
हां,
पण मम्मीने हा आम्ही ट्रेंड्समधून घेतलेला आहे आउटफिट, छान वाटतोय.
शॉपिंग करूया. आउटफिट, माझा आउटफिट चेंज होणार आहे बाय the way.
हां, आमचे आउटफिट चेंज होणार आहे. माझा पण जरा दाखव, माझा अवतार बघायचा आहे तुम्हाला.
हां, पाय पडली.
चला, पप्पा येत आहेत. पोचलो बिल्डिंग बघा.
नको नको, चल ये इथून. मम्मा कुठे आहे? कुठून आहे?
उधर से बीच में से ले दो ना. नाही.
मी आणि बघू शकता बिल्डिंग किती मोठी आहे. बापरे, लास्ट फ्लोअरला जायचंय. आम्ही भागतोय, म्हणजे धावतोय, कारण लेट होतोय. चेंज करायचंय आम्हाला. आता इथून आम्ही आतमध्ये जातो. घेतला मी वॉश.
बाबा, हा मॉल खतरनाक आहे, पण आता आम्हाला वॉशरूमला जावं लागेल. आम्ही बॅस्टियन नंतर खाल्ल्यानंतर शोधू फिरायचं.
खाल्ल्यानंतर शोधू.
शोधू म्हणजे फिरू. मी आता कन्फ्युज होते काय बोलायचं. रिझर्वेशन केलेलं, मग तिकडे त्यांनी सांगितलं आम्हाला 10 मिनटं 15 मिनटं थांबा.
आम्ही लवकर आलो.
आम्ही लवकर आलो. इथे येऊन चेंजेस रेडी पण झालो, पण आम्हाला अजून वेटिंग करायला लावले.
आणि लवकर रेडी पण झालो. बर्थडे गर्ल बघायची का? With flowers and with beautiful cute bag.
Pantry.
नाही, तिथेच उजेड होता. आता कधी आतमध्ये जायला भेटतं, कारण की भूक इतकी लागली आहे, काय सांगू.
एक्साइटेड, भूक पण लागली आणि फोटो
भूक इतके लागली आहे आणि फोटोज पण काढायचे, पण भूक जास्त लागली कारण काहीच खाल्लं नाही आम्ही. आणि पप्पा आणि मम्मीने मॅचिंग केलंय, बघू शकता. पप्पा,
इथे फोटो नाही काढू शकत आतमध्ये.
मम्मी इथे बघ. आउटफिट. पोचलो आम्ही. आउच. स्लो गाईज, आणि इतकं छान आहे, इतकं मोठं आहे.
आणि आम्हाला व्ह्यू बघा किती मस्त.
व्ह्यू बघा किती भारी भेटलाय. ये आहे यांचा मेन्यू.
बोलून येतो.
आणि हा व्ह्यू बघा गाईज, किती छान व्ह्यू भेटलाय आम्हाला. शूट करायला घेतलाय आणि आम्ही तिकडे शिफ्ट झालो.
मम्मीला थोडा हाईटचा फोबिया आहे, तो इथून डिरेक्टली हाईट दिसत होतो.
हा, म्हणून आम्ही तिला दिसत होतं.
मला पण हाईटचा फोबिया, बट मला इथे काही नाही वाटत आहे. इथे खूप छान वाटतंय. आणि तिकडे मम्मी वगैरे बसली. हा, बोला ना.
फिश अँड चिप्स रेडी झालं आहे.
रेडी झालंय? असं आणलंय
हा, म्हणजे एक मिनिटात रेडी होतं.
हा, आणलं.
दाखवतो कॅन्सल करणार.
सगळे.
हां, ठीक आहे, चालेल मग ते.
हा, लावू सगळे ते मला डिशेस थोडे एकत्र हवेत फोटो.
हो, चालेल, 1-2 मिनटात येऊन जाईल. मग ते एक फ्रेंचवाली फिश ऑर्डर नाही का?
हा, हे येतं.
इकडे ना सगळे मराठी स्टाफ आहे, तर ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आम्ही इंग्लिशमध्ये ऑब्व्हियसली इथे आलो तर असं इंग्लिशमध्येच बोलतो ना, बोलायला स्टार्ट करतो, पण नंतर समजतं सगळे असे नॉर्मल मराठीमध्ये बोलायला सुरुवात करतात.
सो इथे आल्यावर तुम्ही म्हणजे असं काय हे वाटून घेऊ नका, मराठीच बोला.
घेऊ नका की कसं यायचं, एवढं मोठं आहे बॅस्टियन, बट असं काही नाही आहे, खूप छान आहे. चला व्हिडिओ घेता म्हणजे. फिश आहे, ये क्या है?
Animal prawn.
Animal prawns आहेत, chicken, Korean chicken, Korean fried chicken आहे आणि हे स्लायडर्स चिकनचे, फिश आहे.
स्लायडर्स आहे, चिकन ग्रिल्ड स्लायडर्स आणि फिश अँड चिप्स आहेत. त्यात फिश पण आहे आणि चिप्स पण आहे.
वाव, मस्त वाटतंय ना, सही वाटतंय.
सही आहे.
जे करत होतो ड्रीम की जायचं जायचं, फायनली.
येस, फायनली इथे पोहोचलो. मम्मी बसले, पप्पा. ॲनिमल प्रॉन्स आवडले आम्हाला खूप.
Non alcoholic.
ह्याचा कॉकटेल्स मागतोय.
आपण चुकीचं बोललेलो चपली एक ब्रो असा छान येतो रे. आपण त्या साईडला बसलं पाहिजे, आपण चुकीचं बसलो. इथून उजेड होतो सोनल. त्यांनी का दिलं माहितीये? मी मेन्शन केलेलं तिकडे, त्यांनी बोललेलं काय स्पेशल तुम्हाला हवंय का आमच्याकडून, तर मी मेन्शन केलं मला हवंय सी व्ह्यू, म्हणून त्यांनी मला एक्झॅक्ट सी व्ह्यूला बसवलेलं. बट मम्मीला हाईटचा फोबिया असल्यामुळे आम्ही या साईडला आलो, बाकी काही नाही.
ही मच्छी आहे, कुठली मच्छी आहे माहिती नाही, पण खूप खूप म्हणजे खूप टेस्टी आहे.
फ्राईड वाले आणि आता आमचे मॉकटेल्स पण आले, स्लायडर आहेत आमचे आणि ते फिश सोबत फ्रेंच पण फ्राईज ठेवा, प्लीज तिन्ही मध्येच ठेवा.
मॉकटेल्स पण आल्या, स्लायडर्स, फ्रेंच फ्राईज पण आहे. हा, इथे मध्येच
तुझा आहे कोरियन हे आता चकुलीने मारलं.
तुम्हाला ग्रीन चटणी पाहिजे का? चमचा
मॉकटेल्स.
ये मेरा, ये मेरा.
ह्याच्यात तर फेस टाकलाय, कसला फेस टाकलाय का समजत नाही.
चमच्याने केला.
फोटो काढेल.
हा,
बर्गर कसा आहे बाबा? ठीक आहे.
घेतले ना त्यांनी
आता बोललोच आहे की बाहेर गावी आलोय तर तशीच असणार सगळे टेस्ट. आपण इंडियन पीपल आहोत, हे फक्त थोडं थोडं खायला मजापुरती वन टाइम साठी छान आहे.
हा, यायचं आहे तर एकदाच येऊ शकतो, नंतर नाही. कसं वाटलं?
आता थोडं मला दे.
ठीकठाक आहे.
नाही, थोडं मला देतात. अरे, थोडंसं मला द्या ना.
थोडस आपले युरोप फॉरेन सारखी, म्हणजे त्यांचा फोटोशूट बघा, क्यूट.
हे ड्रिंक्स तर मला कुठलेच नाही आवडले हॉनेस्टली, जे पण ड्रिंक्स आहेत ते. हा एक थोडाफार आवडला मला, बाकी काहीच नाही आवडलं. आणि मच्छी एक सगळ्यात छान आहे. आम्ही राईस वगैरे काहीच नाही मागवतोय कारण की आताच पोट फुल झालंय. आम्ही डिसाईड केलेलं राईस मागवायचं, पण आता
कारण की आम्ही आलोच टायमिंगला अशा आहे की इव्हनिंगला, तर हे आमचं इव्हनिंगचं ब्रेकफास्ट म्हणून आमचं सगळं झालेलं आहे. रात्रीचं जेवण आम्ही घरी
घरी करू,
बाहेरून पार्सल वगैरे घेऊ आम्ही. सो बर्थडे असा आमचा सेलिब्रेट होतोय आणि फुल मी केक घ्यायचा आहे, तो सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट.
बाकी आहे तो मेन. आता आम्ही थोड्या वेळात मागवू, आधी आम्ही फोटोज काढून घेतो आणि मग तो मागवतो. आम्ही वॉशरूममध्ये आलोय.
आलोय, बट वॉशरूमचा पण व्ह्यू बघा इथून अख्खी मुंबई दिसते.
व्ह्यू बघा. ओ my गॉड,
Worli sea link and all everything.
हे बघा. थांबा, मी तुला 1x मध्येच दाखवते. हे बघा, रोड, रस्ते दिसते, गाड्या चालतायत.
एक नंबर. खाली ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक
व्ह्यू तर भारी दिसतोय. ट्रॅफिक बघा, हे बघा ट्रॅफिक,
तिथे रेल्वे ट्रॅक्स आपले रेल्वे
म्हणजे ट्रॅफिक सिग्नल लागलाय. आणि काय भारी आहे,
गर्दी, गाड्या बिड्या फुल वरती वरचा व्ह्यू.
मजा आहे.
आणि आम्ही आमच्या दोघांचा आउटफिट ऑफ the day, दोघांचा आउटफिट फ्रॉम शीन आहे गाईज.
आणि इथे
ज्यांना कोणाला आउटफिटबद्दल क्वेश्चन्स होते, कारण की कालच्या बर्थडेचा आउटफिट पण विचारत होते. So that is from Newme and this outfit is from Shein. दोघांचे.
आम्हाला असं सिमिलर जर ड्रेसेस दिसले तर आम्ही लिंक टाकून देऊ.
तर हां, आहेत शीनमध्येच, शीनमधून तुम्ही घेऊ शकता. हां, Shein India is all over ना इंडिया नाव.
हां हां, आलं आता.
कॅन्डल नाही लगे.
कॅन्डल लावतील मला त्यांनी म्हटलं असं असं बर्थडे साठी. Wow, nice.
Whole picture.
Whole picture. चला पिक्चर घ्यायचे. आम्हाला सगळे हेच म्हणतात की आम्ही हो हो, मराठीच आहे आम्ही.
नाही, महाराष्ट्रीयन वाटत नाही मॅडम, का दुसऱ्या देशनी वाटत?
हो. दुसरा हे आमचे मम्मी पप्पा, त्यांना कॉम्प्लिमेंट.
मम्मी पप्पा वाटतात, पण तुम्ही वाटत नाही.
फोटो नाही काढला त्यांच्यासोबत, केक सोबत.
अजून एक हे बघ, 1x मध्ये असं पण दिसतं, मस्त आलं ना.
हा, कडक आला.
एक डोळे उघडे ठेवून, डोळे उघडे ठेवून कोण वाटते?
ही नाही पेटवली.
पप्पा जा, उभे राहा तिथे.
मला सोबत या. असं इथे जरा पकडा बिकडा.
हा, फोन काढ. बस
या.
मला तरी पकडा, इकडून या नाही जरा थोडस जवळ.
बस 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 दे.
हा ठीक. मम्मी ये तू पण. मम्मी ये ना, बंद कर बंद.
मान खाली.
मला स्पून दे.
हो. बस. हा, thank God. एकदाच खायला भेटेल आता. किती टाइम झाला हेच आम्ही करतोय गाईस.
मस्त आहे केक.
केक या खायला. तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडेच सगळे बस.
मॅम, इंस्टाग्राम नाव काय?
मीच कोमल चव्हाण.
मिस कोमल चव्हाण.
थांबा दाखवतो.
मला दाखवा, मी ना मॅडमला फॉलो करतो.
कसं आहे ह्याची टेस्ट?
ह्याची टेस्ट चांगली आहे.
हाय क्वालिटी आहे रे बाबा. फॉरेनर्स पण येऊ शकतात ते इथे.
कसं वाटतंय वॉशरूम?
एकदम भारी.
भारी काय असं वाटतं म्युझियम मध्ये आलोय कुठेतरी.
भूताट गेलं
मला असं कोंडून कोंडून जंगलात.
हे काय कोंडून वाटतंय.
जंगलात.
आणि हा जंगलाचा दरवाजा खूप आहे.
आता आमचं झालं सगळं खाऊन पिऊन. आता आम्ही निघालो. म्हणजे बिल पेमेंट आम्ही केलं, आम्ही ऑलरेडी केलेले.
आणि मग पप्पांनी नंतर 500 रुपये टिप दिली.
येस, 500 रुपये टिप दिली आहे पप्पाने.
चला आता आम्हाला ओरडतील ते पण मला सांगता.
जाऊ दे, पप्पा परत आम्हाला ओरडतील की हे का सांगताय.
आता हे बघितलं तर ओरडच पडेल.
पण आमचे वरती किती पैसे झाले आणि किती थांब ना, आमचे किती पैसे झाले आणि किती वरती द्यावं लागले हे सगळं आम्ही तुम्हाला नंतर सांगतो.
फायनली ऐश्वर्याने वसूल केले. मम्मी पप्पा आज मम्मी पप्पा ट्विनिंग करून आलेले आहेत आणि ते फोटो काढतायत. बॅस्टियन बघू शकता किती मस्त आहे, फुल मोठं आहे एकदम सगळे.
हे बघा, इथून एंट्री केली आणि हा असा पूर्ण आहे.
तुम्हाला तिकडे करायचंय.
हो, आणि तिथपर्यंत आहे. आणि आता मी निधीचे फोटोज काढते. इकडचा व्ह्यू बघा गाईज, सो ब्युटिफुल. जा
पप्पा जा.
झाला आमचा. हा बिलचं बोल.
हा, बिलचं जसं की पर पर्सन 2000 आमचं घेतले बुकिंगच्या वेळेला. सो टू टू करून आमचे चौघांचे 8000 आणि वरती आमचे एक्स्ट्रा गेले, सो 9000 झाले आमचे. आता आम्ही चाललो घरी.
चला,
पण कचऱ्यातच.
एक फुल असं पण हे करू शकतो माहिती आहे, मेणबत्तीमध्ये हे करायचं.
फ्लावर रोजेस पण आहेत आतमध्ये.
आम्हाला मनच नाही होत आहे हे फेकून द्यायचं, मनच नाही होत आहे.
ट्रेनने कसं घेऊन जाईल ही
आमची बॅग इथे ठेवलेली, म्हणजे तुमचं असं जर पिशवी वगैरे काय आणलं असेल ना तर ते असं ठेवायला लागतं.
आता इथे गाणं. आता मी बोलली 9000, 9062 असे काहीतरी. वरती आम्हाला 1062 पे करावे लागले बस.
वरचं
आणि त्याचं स्टार्टिंगला 8000, सो असं बिल होतं. आणि डिशेस
स्टार्टिंगला जे 8000 घेतात तेच ह्याच्यात इन्क्लूड असतं.
म्हणजे पर पर्सन हा इन्क्लूड होतं, म्हणजे पर पर्सन जे 2000 घेतात ना ते इन्क्लूड होतं तुमच्या बिलमध्ये इथे आल्यानंतर.
हां हां
मग त्याचं आमचं 8000 झालेलं ऑलरेडी बुकिंगच्या वेळेला.
चला
तर लोक जीपे ऑनलाईनच घेतात पैसे आणि त्याच्यानंतर ॲड करायला लागतं आपल्याला बिल, म्हणजे जे होतं तसं आमचे वरती 1000 झालेलं.
घेतात पैसे. आता हे बुके
पप्पा बोलतात आता ट्रेनने कुठे घेऊन जाणार, डस्टबिनमध्ये फेकून द्यायचं.
डस्टबिनमध्ये फेकून ते वाटतं डस्टबिनमध्ये फेकताना.
मला पण वाटतंय.
गाईज, ओ my God, मी एवढा मेहनतीने घेतलेला बुके. Oh my God. Bye bye.
finally निघालो आम्ही.
Change केलं आम्ही outfit, back to comfortable clothes.
हा, आमचे comfortable cloth. आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. माझा मस्त बर्थडे झाला. कालच्या रात्रीपासून फुल मजा केली. Thank you so much mummy, Chhakuli, papa for coming to Bastian Kohinoor Square.
Yes. हे बघा इथे Kohinoor Square. इथे आमचं कसं सारखं सारखं येणं नाही होत, कधीतरीच होणार.
नाही होत.
सो म्हणून आम्ही स्पेशल डेला आलो
स्पेशल डेला अजून स्पेशल डे करण्यासाठी आलो बॅस्टियनला.
आणि खूप भारी बर्थडे झाला ना.
एक नंबर.
असं विचार म्हणजे केला पण नव्हता एवढा चांगला होईल, तर ठीक आहे, चांगलं झालं.
नव्हता की असं सगळं करू आणि बेस्ट झाला.
एक विश लिस्ट चेक झाला.
चेक.
मोठा.
मोठ्या लोकांचे चोचले आहेत.
हा.
बेस्टियन अँड ऑल. खूप जणांची इच्छा असते इथे यायला.
चला, आता जाऊया.
झालं. हे आहे ना, काय आहे?
तिकडे बाळासाहेब ठाकरे यांचं भवन आहे आणि तिथूनच गेलं शिवाजी पार्क आहे.
आणि त्याच्याच पुढे?
तिकडे माझं ते मी बोलली बघ, मला सत्कार दिलेला पेपराचा, ते तिकडूनच दिलेला. त्याच्या पुढेच होतं माझं.
इथे मुंबईला जरा वेगळंच वाटतं, म्हणजे एकदमच भारी वाटतं.
वेगळं मला नाही वाटत, मला वाटतं मी माझ्या घरी चालली.
ये क्या पंचलाइन इसको बोलनी है क्या पता. ये आम्ही कसं आपली डोंबिवलीत सारखं राहून राहून थोडंसं वाटतं.
माझं डोंबिवली पण माझीच आहे, माझी मुंबई पण माझीच आहे, कारण की बरं माझं बर्थ प्लेस मुंबई आहे.
माझं पण बर्थ प्लेस मुंबईच आहे.
पण मी जास्त राहिली आहे मुंबई.
पण मेन असं आहे
ती एक वर्ष राहिली आणि ती 6 वर्ष राहिली.
पण मेन असं आहे की डोंबिवलीत सारखं राहून तिकडचं राहणीमान आणि इकडचं राहणीमान दोन्ही वेगवेगळं आहे. सो त्यामुळे मी बोलली की इकडे येऊन थोडंसं वेगळं वाटतं. इकडे जास्त उजेला उजेडा, म्हणजे खूप जास्त पब्लिक आहे, लाईट्स आहेत, ट्रॅफिक बोलतो सिग्नल वगैरे आमच्या इथे वगैरे जास्त काही नसतं हे सर्व, आणि गाड्या बिड्या एवढ्या आहेत, तर त्यामुळे असं वाटतं काहीतरी वेगळं. आणि ते शॉप्स पण एकदम भारी भारी वाटतं.
मुंबई आहे ना.
मुंबई आहे. पाऊस पाऊस का सुरू झाला? डोंबिवलीत पण पडला पाऊस.
आलेलो आणि इथे पूर्ण असं दिवाळीची गर्दी चालू आहे सगळं. आणि आज पाऊस आला, येऊन गेला, तर सगळं चिखल झालंय. मस्त वाटतंय ना यांची बिल्डिंग आणि मस्त लाइटिंग लावली आहे समोरच आहे आणि लाइटिंग लावली आहे. गर्दी बघा, बाबा बाबा बाबा. सोनल चालली आहे बघा कशी वैतागली सोनल गर्दीला. झोप आली.
झोप आली.
17 ऑक्टोबर आहे, म्हणजे 16 ऑक्टोबरला बर्थडे संपलेला आहे, बट स्टील माझे सेलिब्रेशन चालू आहे. तिथे बघू शकता मागे आमच्या 10th batch स्टुडंट्सने केलं आहे.
डेकोरेशन केलंय.
सगळं केक वगैरे सगळं सेलिब्रेशनसाठी रेडी केलेलं with Sonal. So thank you so much.
आम्ही सरप्राईज प्लॅन केलेला.
आणि प्लॅन केलंय कसं काय.
आम्ही सरप्राईज प्लॅन केलेलं, म्हणजे स्टुडंट्सने बोलवलं की दीदीचा पण बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, तर मी त्यांना बोलली की आपण 17ला करू, कारण 16ला आम्ही नव्हतो. जसं तुम्ही बघितलं, बेस्टियनला गेलेलो, तिकडे पण छान सेलिब्रेशन झाला.
खूप लोक शॉक होते, म्हणजे विचारत होते लिटरली, एवढ्या वरती तुम्ही फ्लोअरवर कसे पोहोचलात, म्हणजे कसं भीती नाही वाटली का? कारण की 48 एवढ्या वरती ते लागतात पूर्ण आणि कान वगैरे फुल बंद.
48 floor वर आहे. जायला एक मिनिट लागतो. फुल बंद होतात, जसं plane मध्ये.
टेक ऑफ वगैरे करतो ना प्लेनला, तसं सेम फिलिंग आली की आम्ही प्लेन मध्येच बसलो लास्ट टाइम जसं बसलो तेव्हा होतं ना, आणि मग सुटतात वर गेल्यावर.
तसं. पूर्ण वेळ कान बंद असतात, वरती
एवढ्या टॉप फ्लोअरला लिटरली, म्हणजे ते बुर्ज
आम्हालाच भीती वाटते.
आम्हालाच भीती वाटते ना.
भीती वाटत होती. मम्मी पप्पा कसं, पप्पा तर जाऊ दे, रिॲक्टच नव्हते करत.
हो ना, मम्मीना पप्पाला तर काय नाही.
ते नॉर्मलच असतात.
बट मम्मीला थोडंफार होत होतं, कारण आम्हालाच होतंय तर मम्मीला पण होणार.
ना, ऑब्व्हियसली. पण खूप मजा आली, खूप भारी मजा केली आम्ही.
आम्ही ऍक्च्युली सी व्ह्यू घेतलेला.
हा, म्हणजे घेतलेलं म्हणजे मी मेन्शन असं असतं रिझर्वेशन करताना तुमचे स्पेशल काय रिक्वेस्ट आहे.
Mention केलेलं.
सो I was like, माझा बर्थडे तर मला सी व्ह्यू साईडला बसायचं आहे. आणि त्यांनी बिचाऱ्यांनी ती रिक्वेस्ट म्हणजे बोलले पण नाही की तुम्ही असं मेन्शन केलं, डिरेक्टली ते टेबल घेऊन मला तिथे
तिथे घेऊन गेले, कारण ते सगळं बघतात की तुम्ही काय मेन्शन करताय काय नाही.
बघतात. Mention करताय, कसं काय.
सो सगळं इन डिटेल तुम्ही लिहिलं ना तर प्रॉपर तुम्हाला तसंच टेबल ते लोक देतील.
आणि दिला पण literally.
आणि इतकं छान होता ना, खूप छान होता.
पहिली गोष्ट म्हणजे टू बी ऑनेस्ट फूड तर आम्हाला ऍक्च्युअल मध्ये काहीच नाही आवडलं.
बिलो एव्हरेज मी बोलेन.
बट the service आणि तिकडची लोक एवढी भारी आहेत म्हणजे ना, स्टाफ इतके मस्त आहेत ना, म्हणजे लिटरली जे ते आम्ही तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल, सगळे येऊन आमच्याशी मस्त बोलत होते.
आणि लोकं खूप छान आहेत. लोक खूप छान ठेवले आहेत. खूप छान बोलत होते.
ॲक्च्युअली मी स्टार्टला इंग्लिश मध्ये वगैरे बोलायला लागली, पण त्यांना नंतर समजलं आम्ही महाराष्ट्रीयन फॅमिली. ते ऍक्च्युली मध्ये आम्हाला बघून कन्फ्युज झाले की आम्ही
आम्ही मराठी नाहीच वाटलो त्यांना. तर ते आम्हाला बोलले पण की तुम्ही महाराष्ट्रीयन आहात? आम्ही बोलले हो. ते बोलले वाटत नाही तुम्ही.
आता बोलतो हा, मम्मी पप्पांना बघून कळतं की ठीक आहे, मराठी आहात तुम्ही वगैरे.
म्हणजे लोक मराठीतच आणि तुम्हाला एक्सप्लेन पण करतील कुठला काय फूड आहे काय नाही.
मराठीतच बोलतात. करतील सगळं, कसं काय.
तुमच्या हिशोबाने.
So, खूप छान होतं. आम्हाला लिटरली मी म्हटलं की थोडं सी व्ह्यू ऍक्च्युली बसलो तर मम्मीला ते टॉप फ्लोअर मध्ये खाली एवढं बघून दिसतं.
बघून डायरेक्ट दिसतं की भाई सगळे म्हणजे सगळे जे बिल्डिंग्स आहेत ना ते एवढ्या वरती आहेत, ते समोरासमोर दिसतं आणि मग खाली सी आहे पूर्ण, पाणी वगैरे, समुद्र सगळं दिसत होतं.
पूर्ण आपलं वरती वगैरे सगळं.
तर खूप भारी होतं.
भीती वाटत होती मम्मीला. मम्मी बोलली की आपण इथे नको बसूया, पण ते पण छान टेबल मिळाला आणि त्यांनीच बोललं की तुम्हाला आणि आम्हाला directly बोलले ते की तुम्हाला जिथे बसायचं तुम्ही बसा, तुम्ही बसू शकता, तुमचं स्पेशल आहे ना बर्थडे.
मध्ये. जिथे, जिथे पाहिजे तिथे.
आणि नंतर त्यांना समजलं आम्ही ब्लॉगर वगैरे पण आहोत आणि आमचं चॅनल बघितलं त्यांनी, इन्स्टा आयडी पण बघितलं, तर ते बोलतात छान आहे, सबस्क्राईब पण सगळ्यांनी केलं.
Insta ID बघितलं, हो.
सो ते खुश होते. आणि मला एकदम असं डेकोरेशन हॅपी बर्थडे कोमल सगळ्यांचं नॉर्मल चेरी लिहिलेलं ट्री, ते कोकोनट ट्रीचे लीव्स तसे पण काढून दिलेलं त्यांना.
Normal लिहिलेलं. चेरी, हार्ट वगैरे सगळं.
असं त्यांना होतं
मस्त होतं. ट्रीट खूप छान केलंय आणि बोलतो ना आपण अँबियन्स तर एकच नंबर आहे, बाप आहे भाई.
आणि मग आम्ही मध्ये जे बसलो ना आता, मग तेव्हा मला खुशी झाली का जर आपण सीव्ह्यू भेटलो असतं फक्त सीव्ह्यू म्हणजे पूर्ण हॉटेलचं म्हणजे असं दिसत नाही रेस्टॉरंटचं.
तेच दिसलं असतं. पण आपण मम्मी पप्पा ज्या साईडला बसलेले ना त्या साईडला आपण बसले असतो तर आपल्या व्हिडिओ मध्ये म्हणजे असं सगळं आलं असतं असं.
समोर असं.
पण छान होतं पूर्ण. तुम्ही जिकडे बसा तिकडून तुम्हाला व्ह्यू भारीच भेटणार आहे.
मिळणार आहे.
आणि मेन म्हणजे आम्ही चूक ही केली की आम्ही जेव्हा गेलो तेव्हा उजेड होता, तेव्हा आम्ही सगळं फोटोज काढायला पाहिजे होते, ते आम्ही नाही केलं, कारण की फूड दिला दिला म्हणजे सांगितल्यावर लगेच येतात.
लवकर येतं त्यांचं food.
5, 10, 10, 15 मिनिट्समध्ये लगेच फूड होता.
10 मिनिट, 15 नाही, 10 लगेच झालं.
15 पण नाही, 10 मिनिट्समध्येच लगेच येतं. सो आम्ही विचार करत होतो की आता आम्ही जातो तिकडे हॅपी मॅन आणि बेस्टियनच्या इथे फोटो काढायला, पण त्याआधीच फूड आलं, मग ते थंड होऊन जातं.
पण फूड आलं, मग ते थंड होईल.
मग मग मम्मी पप्पा
मग आम्ही मम्मी पप्पा बोलले जेवून या, मग जेवलो. मग ते पण अर्ध अर्ध करत मग फोटोज काढायला घेतले, because नाही तर मग व्हिडिओ, पण व्हिडिओज फोटोज सही आले.
फोटोज काढायला घेतले. हां, मग नंतर मग काळोख झाला आणि काळोख झाल्यावर जास्त फोटोज चांगले नाही.
पण माझी बर्थडेची व्हिडिओ मस्त आली.
बड्डेची व्हिडिओ तर एक नंबर आली, कारण त्या पुलमी अप केक होता, तो एकच नंबर होता.
मस्त होता, 1600 काहीतरी होता, 1700चा.
मी सांगते तुम्हाला, जेवढं पण आम्ही फूड घेतलं ना त्यामधून चांगलं काय असेल तर ते Korean fried chicken आणि एकदमच हां आणि हां हे नॉर्मल, हां थोडंसं.
Korean fried chicken होतं, पण ते पण एवढं मला मॅन्शन सारखं नाही वाटलं रे. कोरियन तो कोरियन वाटत होता. हे सगळं ना एकदम चीझी बटरी असंच होतं, सगळं मळमळीत. आपल्याला कसं असं तिखट वगैरे. आणि फॅक्ट आहे बघ, because ना
थांब थांब थांब, एवढी मोठी व्हिडिओ झाली.
बाहेर इंटरनॅशनल फूड असेच असतात.
असेच असतात, फिके फिके
बाहेर गेल्यावर लोक आपले इंडियन का असे बोलतात की नाही बाबा, आपल्याला दाल चावल लेके चलो, वहाँ पे कुकिंग करके खाओ, क्योंकि वहाँ पे कुछ भूखे ही रहना पड़ेगा.
येते. हा,
हे याच्यामुळे, कारण की त्यांचं फूडच तसं असतं.
ह्याच्यामुळेच तिकडचं अमेरिकन अँड इटालियन टाईप, तर मग म्हणून पण पुलमी up cake चांगला होता.
तिकडचं शेफला आपण काय बोलू नाही शकत. बट वन टाइम विजिट छान आहे जस्ट.
वन टाइम विजिट करायलाच पाहिजे, कारण आणि एवढा पण नाही एक्सपेन्सिव्ह आहे, पण इथे पण आपल्या इथे पण भरपूर असे आहेत रेस्टॉरंट जिथे खूप ह्याच्यापेक्षा पण जास्त प्राईज असते,
जसं बोललो, पण तेवढं होतात बस जास्त. आम्ही क्लेला गेलो सोनलचं तेव्हा पण तेवढंच एक्सपेन्सिव्ह होतं.
तेवढंच एक्सपेन्सिव्ह होतं. तर मग एकदा तुम्ही विजिट करू शकता असं, कारण की ते खूप चांगलं आहे.
येस, हा, पैसा आधी तर जायला भीती वाटते आणि बुकिंग कशी करायची हे चांगलं परफेक्टली आलं पाहिजे, बाकी काही नाही.
फक्त तुम्हाला समजलं पाहिजे ते कसं आहे. बुकिंग
कारण की बुकिंगच्या वेळेला पैसे आपल्याला ऑनलाईन ट्रान्सफर करायचे, तर चुकीच्या वेबसाईटला नका हे करू, नाहीतर उगाचच पैसे वेस्ट जातील.
ट्रान्सफर करायचं नका.
परफेक्ट बुकिंग करा. पर पर्सन 2000 आहे. मुंबईचं शिल्पा शेट्टीचं बॅस्टियन ॲट the top मुंबईचं एक आहे, तिकडे बुकिंग करताना पर पर्सन 2000 आहे.
मुंबईचं
जर तुम्ही पुण्याचे आहात आणि पुण्यावरून बुक करता तर बॅस्टियन एम्पायर म्हणून नाव आहे तिचं, तर तिकडे पर पर्सन 1000 आहे. आणि जर बँगलोरचे लोक असतील तर त्यांचं 1500. असे तीन तिचे आहेत आता बॅस्टियनचे.
ब्रांच,
तर आम्ही ऑब्व्हियसली मुंबईचं गेलो आणि 2000 पर पर्सन, तर चार आमच्या लोकांचे झाले 8000.
तर मग त्या हिशोबाने ते चेंज आहे पर पर्सन.
आणि तिकडे जाऊन आम्ही परफेक्ट फूड मागवलं आणि म्हणूनच आमचं एक्स्ट्रा GST वगैरे पकडून
परफेक्ट हा, फक्त थोडंसं पाण्याची बॉटल वगैरे हे.
9000 आणि वरती काहीतरी 200 300 गेले.
हां, आणि एक फिश पण खूप छान होती, फिश अँड चिपवाली, ते पण.
छान होती वाले, मस्त होती ना त्याच्यावर फ्रेंच फ्राईज वगैरे.
आणि मग त्यानंतर फोटोज पण खूप छान आले, कारण की ॲम्बियन्स असा आहे की तिकडे फोटोज खूप आणि आउटफिट तर आमचा खूप भारी होता.
आणि आमचा आउटफिट 10 ऑन 10 होता आमचा, की त्याच्यामुळे लोक एकदम शॉक झाले. आजचा पण आउटफिट हा माझा शीनवरूनच आहे. शीनचे कपडे एक नंबर आहे गाईज, एक नंबर.
आणि मग मम्मी पप्पांचे फोटोज काढताना काळोख भेटला आम्हाला, कारण की आम्ही लेट गेलो ना, लाईट्स पण जास्त नाही आहेत, तर मग तुमचा काळोखातच फोटो येणार. जर तुम्ही बेस्टियनच्या खाली वगैरे फोटो काढताय काळोखात तर काळोखच येणार. म्हणून तुम्ही जेव्हा येता ना तेव्हाच पहिले जात जा फोटो काढायला.
जर तुम्ही उजेडाचा टेबल बुक केला म्हणजे त्यांचे टाइम स्लॉट 12:30, 2, 5, 7, 7:30 असे टायमिंग आहेत स्लॉट.
आमचा 5 वाजताचा होता.
तर आम्ही 5चा घेतला, म्हणजे आम्हाला उजेड पण मिळाला आणि अंधार पण मिळाला.
अंधार त्या हिशोबाने आम्ही घेतला.
त्या हिशोबाने
पण उजेडाचा फक्त आम्ही सी व्ह्यू घेतला आणि सिटिंग एरिया होता तिथे आम्ही फोटो काढले बस. आणि त्यानंतर सगळे काळोखातच फोटो आहेत. बट ठीक आहे, चलो, नेक्स्ट टाइम कधी गेलो परत तर मग तेव्हा आम्ही काढू.
मी टाइम लाईक की जाऊ. आता जे मागवलं ते ना मागवणार वेगळं.
हा, कारण की वेगळं काहीतरी, पण छान होता एक्सपिरियन्स. तुम्ही पण नक्की घ्या.